आहेत ना, ते सुद्धा एकदम म्हणजे व्यवस्थित त्यांनी इथे पॅक केलेले आहेत. उगीचच ओबडधोबड नाही आहे, कुठे बाहेर आलेलं नाही आहे आणि अतिशय असं सुंदर असं आलेलं आहे आणि 3/4च आहे याची सुद्धा. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खास आहे. खास अशा करता आहे की मी मिशोवरून काही टॉप मागवले आहेत. तर तुम्ही माझा आधीचा एक व्हिडिओ पाहिलाच असेल, त्याच्यावर मी कुर्ता सेट मागवलेले. तर ते सेट सगळे जेवढे मी मागवले ना तेवढे सगळे छान आले होते. आणि आता जे आहे ना, मी फक्त कुर्तीज मागवलेल्या आहेत. आता आपल्याला ते पाहायचं आहे की आपल्या या कुर्तीज कशा आलेल्या आहेत. तर मी हे मिशोवरूनच मागवलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पार्सल. आणि आता हे मला ओपन करायचं. तर आता हे पटापट पटापट तुम्हाला मी ओपन करून दाखवते की हे कशा पद्धतीत आलेलं आहे. तर चला लगेचच वेळ न लावता सुरुवात करते, कारण मलाही खूप घाई झालेली आहे. मलाही पाहायचं आहे की हे टॉप कसे आलेले आहेत ते. आणि मी जे आधीचे व्हिडिओज टाकलेले आहेत ना, तर त्याचेसुद्धा मी त्याच्या लिंक ज्या आहेत तर त्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तुम्ही नक्कीच म्हणजे त्यावर जाऊन मागवू शकता. आणि खूप सुंदर असं मटेरियल आणि खूप सुंदर असं म्हणजे त्याचं जी क्वालिटी जी आहे तर ती आलेली आहे. तर इथे मी हा पहिला ड्रेस ओपन करते. तर हा मी ब्लॅक कलरची ही कुर्ती मागवलेली, तर तुम्ही ते बघू शकता, प्रिंटेड आहे. हे बघा, प्रिंटेड आहे आणि खूप सुंदर आहे, ब्लॅक कलर आहे. हे पूर्ण मी तुम्हाला दाखवते, हे बघा. आणि पूर्ण अशी ही कुर्ती आहे आणि प्रिंटेड असल्यामुळे अजूनही छान वाटते. आणि रेयॉनचा कपडा आहे, कपडासुद्धा छान आलेला आहे. फक्त प्रिंटचं सांगू शकत नाही आपण. प्रिंट म्हणजे थोडंसं एक 5-6 धुण्यानंतर मला असं वाटतंय की ती कमी होईल, पण माहीत नाही. पण असं दिसताना तो खूप छान दिसतोय आणि खूप छान आलेला आहे. याच्यावर तुम्ही व्हाईट किंवा रेड कलरची लेगिंग घालून तुम्ही म्हणजे घालू शकता. खूप सुंदर असा हा टॉप आलेला आहे आणि हा अनारकली आहे, ए लाईन अनारकली. तर हा आलेला आहे आपला पहिला टॉप. तर हा टॉप खरंच खूप सुंदर आहे. तर मी आता दुसरा टॉप ओपन करते. तर दुसरा टॉप ओपन करायला लगेचच सुरुवात करते, कारण मला खरंच खूप घाई झालेली आहे आणि आपल्याला हे सगळे पाहायचेच आहे की कशा पद्धतीने आहे. तर हा बघा, हा आहे दुसरा टॉप. हा मी लेमन येलो कलर असा मागवलेला आहे आणि हा जसा दाखवलेला ना तसाच आलेला आहे. खूप सुंदर असा हा कलर आलेला आहे याचा. आणि याचं कॉम्बिनेशन जे आहे तर हे मजेंटा कलरमध्ये लाईटमध्ये आहे आणि याच्यावर तुम्ही अशाच प्रकारची लेगिन्स घालून तुम्ही म्हणजे वापरू शकता. तर खूप सुंदर असा हा टॉप आलेला आहे. आणि इथे बाहीला जे आहे ना, तर त्यांनी असं हे म्हणजे बाही दुमडलेली आहे आणि त्याला इथे बटन दिलेलं आहे. खूप सुंदर पॅटर्न आहे आणि खूप छान वाटला मला सुद्धा हा टॉप. आणि एम साईज मला परफेक्ट होऊन जाते, त्यामुळे मग मी त्याच पद्धतीत मागवलेला आहे. हा सुद्धा अनारकली पॅटर्न आहे ए लाईनमध्ये आणि खूप सुंदर असा हा पॅटर्न आहे.
तुम्ही बघू शकता आणि कलर पण खूप सुंदर आलेला आहे आणि याच्यावरची एम्ब्रॉयडरी आहे ना ती सुद्धा बघा किती सुंदर आहे, खूप छान वाटतं. तर अशा पद्धतीने हा झाला आपला दुसरा टॉप, तो सुद्धा खूप छान आलेला आहे, मला खरंच खूप आवडला. आता मी तिसरा टॉप ओपन करते. अशा प्रकारे मी ह्या चार कुर्तीज मागवलेल्या आहेत, चार टॉप मागवलेले आहेत आणि त्यामधले दोन जे आहेत तर ते आपण आता म्हणजे पाहिलं आहे. आता चला हा तिसरा आणि त्यालाही वेळ न घालवता मी लगेचच ओपन करायला घेते. तर हा जो आहे ना हा मी नेव्ही ब्लू कलर मागवलेला आहे आणि हा सुद्धा एम साईजच आहे. एम साईज मला परफेक्ट होऊन जाते, त्याच्यामुळे मग मी एम साईजच मागवते. चला हे बघा, हा सुद्धा रेयॉनमध्ये कपडा आहे, अतिशय सुंदर असा हा कपडा आहे आणि पूर्ण एम्ब्रॉयडरी आहे त्याच्यावर आणि खूप मस्त कपडा आहे आणि किती घट्ट कपडा आहे तुम्ही ते बघू शकता. आणि ते बाहीला सुद्धा याला एम्ब्रॉयडरी दिलेली आहे आणि किती सुंदर आहे बघा, एम्ब्रॉयडरीचं काम सुद्धा किती छान आहे. आणि इथे जे फ्रंटला आहे ना तर फ्रंटला सुद्धा ही अशी सुंदर अशी दिलेली आहे. याचा राऊंड नेक आहे आणि शिवाय पुढे सुद्धा हे बघा, पुढे सुद्धा हे अशी फुलं दिलेली आहेत आणि खाली जो पुढचा जो पन्हा आहे तर पुढच्या पन्हाला सुद्धा इथे बॉर्डरलेस दिलेली आहे एम्ब्रॉयडरीची आणि किती सुंदर आहे बघू शकता तुम्ही आणि किती छान वाटते. काम एकदम बारीक आणि एकदम छान असं आहे आणि जराही असं म्हणजे कपडा खराब आहे किंवा एम्ब्रॉयडरी कुठेतरी काहीतरी झालं आहे किंवा कपडा फिसकला असं काहीच नाही आहे आणि कपडासुद्धा खूप सुंदर आहे, जसं दाखवलं सेम त्याच पद्धतीमध्ये आहे आणि हा विथ कटमध्ये आहे, खूप सुंदर आहे. हा सुद्धा असा ए लाईनमध्येच आहे आणि अतिशय सुंदर आहे, अतिशय म्हणजे अतिशय सुंदर आहे. याच्यावर तुम्ही व्हाईट कलरची जी बेल बॉटम आपली पॅरलल पॅन्ट असते किंवा सिगारसुद्धा पॅन्ट चालू शकते किंवा लेगिन्ससुद्धा चालू शकते किंवा आपली पटियाला पॅन्टसुद्धा चालू शकते. तुम्ही कोणत्याही पद्धतीची याच्यावर म्हणजे जर पायजमा तुम्ही यूज केलात, पॅन्ट यूज केली तरीसुद्धा चालू शकतं. अगदीत अगदी तुम्ही याच्या म्हणजे स्काय ब्लू कलरची जीन्स जरी घातलीत ना तरी खूप सुंदर वाटेल. बघा किती छान दिसतो आणि कलरही किती फ्रेश आहे. जसा मी कलर मागवला सेम तसाच आलेला आहे. आता वेळ आहे चौथ्या कुर्तीची. आता बघूयात आपली ही चौथी कुर्ती कशी आलेली आहे, हा टॉप आपला कसा आलेला आहे. आता तीन तर व्यवस्थित आलेले आहेत आणि येतातच, कारण मीशो खरंच खूप छान आहे, हेल्पफुल आहे आणि खूप मस्त असं आहे. तर इथे बघा हा आहे आपला चौथा टॉप. आता मी याला पटकन ओपन करते, वेळ न लावता.
वाव, हा सुद्धा नेव्ही ब्लूच आहे डार्कमध्ये. तो थोडासा रॉयल ब्ल्यू आहे आणि हा एकदम डार्क नेव्ही ब्ल्यू आहे. इथे तुम्ही बघू शकता. आणि याच्यावरची ही डिझाईन बघा पुढची किती सुंदर आहे. आणि हे जे याच्यावरचे सिक्वेन्स आहेत ना ते सुद्धा एकदम म्हणजे व्यवस्थित त्यांनी इथे पॅक केलेले आहेत. उगीचच ओबडधोबड नाही आहे, कुठे बाहेर आलेलं नाही आहे. आणि अतिशय असं सुंदर असं आलेलं आहे. आणि 3/4च आहे याची सुद्धा बाही आणि अतिशय सुंदर आहे. प्रिंटेड आहे हा सुद्धा टॉप. आणि बघू शकता अनारकली पॅटर्न आहे, कारण मला जास्त असेच आवडतात त्याच्यामुळे मी असेच मागवते. तर घेरही बघा किती सुंदर आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ना अशी खाली याला फ्रील दिलेली आहे, किती छान वाटते बघा. ही अशी या पद्धतीने फ्रील दिलेली आहे आणि खूप सुंदर वाटतो हा टॉप ज्यावेळेस आपण वेअर करतो त्यावेळेस. आणि मला तर खूप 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 आवडला. आणि अशा प्रकारचे हे चारही टॉप मला इतके आवडले ना प्रमाणाच्या बाहेर. आणि सेम मी जसं मागवते तसंच येतात, त्याच्यामुळे मी खरंच खूप खुश आहे. Thanks Meesho, खरंच म्हणजे खूप म्हणजे खूप सुंदर असे हे टॉप मला येऊन जातात. असे मला जसं हवं तसं मला मिळून जातं. त्याच्यामुळे मी म्हणजे अगदी डोळे झाकून विश्वास ठेवते मी मीशोवर. आणि मी अशा प्रकारे हे म्हणजे वस्तू मागवत असते. असंच नाही की मी फक्त कपडेच मागवते, तर ज्या आपल्या घरात ज्या किचनमध्ये लागतात किंवा बाहेर ज्या लागतात, म्हणजे काही इतर टूल्स असतील, काही असेल, सगळं सगळं मी मीशोवरून मागवते. जेवढं मला म्हणजे गरजेचं वाटतं आणि चांगलं वाटतं ते मी नक्कीच नक्कीच मी मीशोवरून मागवते. तर असे हे टॉप मी मागवलेले मीशोवरून, मला तर खूप आवडले. तुम्हाला कसे वाटले मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. मी या सर्वच टॉपच्या ज्या लिंक आहेत तर त्या मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच आहे. तुम्ही तिथे जाऊन तुम्ही बाय करू शकता, तुम्हाला ते लगेचच मिळून जाईल. आणि जसं सेम कलर तुम्हाला म्हणजे याच्यामध्ये कलर ऑप्शनसुद्धा आहेत, तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही मागवू शकता, जो कलर हवा तो मागवू शकता आणि तुम्ही बाय करू शकता. तर खरंच खूप सुंदर आहे. आणि कधी घेताय मग? नक्कीच घेताय ना? नक्कीच घ्या, खरंच खूप छान आहे आणि मस्त आहे. आणि फक्त कुर्तीजसुद्धा आहेत, पूर्ण सेटसुद्धा आहेत, म्हणजे जसं आपल्याला हवं तसं पार्टीवेअर वगैरे आहे, म्हणजे हर प्रकार. चला तर मग मंडळी, भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.